हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज बघत असाल तुम्ही, मी तयार झाले आणि आहोत बाहेर, कारण आज आहे माझा वाढदिवस आणि आम्ही चाललेलो माझ्या भाचीची जी पूजा आहे तिकडे. तर तयारी कर निघताना म्हणजे तयारी झाली, निघालो आहे आणि इकडे मला मिळालं आहे सरप्राईज. हे बघताय, तर हे सरप्राईज मिळालेलं आहे मला.
हे असं टाका हे असं
तर असं अचानक भयानकमध्ये ह्यांनी प्लॅन केलेला आहे आणि तो मला माहीत नव्हता. हा इकडे
प्रज्ञाचा प्लॅन आहे आमच्या.
प्रज्ञा, thank you.
Welcome.
So मस्तपैकी हे असं वनभोजन ऐकले तुम्ही, पण हे आम्ही इथे वन हा one one
One birthday one birthday
one birthday
birthday तसं छान असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये सेलिब्रेशन करायचं
one birthday celebration.
नेहमी आपण घरी करतोच बर्थडे साजरा, पण हे काहीतरी थोडंसं वेगळं.
चाललं आहे
जंगलात.
हा, जंगलात नाही, शेतात.
शेतात.
चल तू पण जरा मागून दे.
व्हिडिओ घेतले.
चला.
प्रज्ञा,
Thank you, thank you very much भाई अँड दर्शना किचन्स आणि प्रज्ञा आणि बाकीचे जे आमचे आहेत कोणी आले नाही, फक्त आमच्यासोबत प्रज्ञाच आलेली आहे आणि तिचा प्लान आहे हा. बाकीचे आमचे तिन्ही मुलगे आपापल्या कामाला गेलेत.
मी सुट्टी घेतली आहे स्पेशल तुमच्यासाठी.
ओह ए, ए, क्या कहा क्या क्या तूने क्या कहा
माईच्या बर्थडेसाठी
सुट्टी लिया मैंने आज.
तूने? ए, मी
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Asosi, happy birthday to you.
thank you thank you thank you very much. प्रज्ञाला पहिला माझ्या
कोण आहे?
मी आधी तुम्हाला भरते ना.
थांबा थांबा,
हॅलो.
आतमध्ये फोन करा.
हाय, मी बोलली तरी सफेद शर्ट
प्लेट आणलेत ना, प्लेट आणलेत. अगं प्रज्ञा, माईला भरवलं नाही आपण. तू घेतलास ना कॅमेरा?
भरवलंस ना तू? हे फोटो काढ.
थांबा.
एकच प्लेट मध्ये घ्या, मला नकोय.
कसं वाटलं सरप्राईज प्रज्ञाने दिलेले?
खूप खूप मस्त.
अगं प्रज्ञा, तुझं नाही दिलं.
पप- कुठे?
हम्म, तर आता वेळ झाली होती थोडासा आपला नाश्त्याची आणि कोणी कांदा भजी, कोणी मसाला डोसा, कोणी वडा सांबार, तर कोणी सँडविच. तर अशा प्रकारे आम्ही थोडंसं आपली पेटपूजा केली.
Much, much, much later.
तर आता असा प्रवास करून आम्ही पोचलो होतो जिथे आम्हाला जायचं आहे. अशा आमच्या माझी भाची रुपाली आहे, तिने इथे आपलं स्वतःचं घर घेतलं आहे. तर त्या घराची होती वास्तुशांती आणि पूजा.
ओम सवितृ पुरुष भैरवी नमः स्वाहा. ओम नौ सौराष्ट्र समिते भैरवी नमः स्वाहा. ओम सवितरामय पुरुष समिते रक्त भैरवी नमः स्वाहा. ओम नवरत्न नभोधरत्न महाविशेषम महा.
छान घर मिळालं रुपालीला, खूप छान आहे. हॉल, हा हॉल आहे, इथे होम केलेला, सत्यनारायणची पूजा केली आहे. आणखीन पुढे आपण इथे मंदिर लावलेलं आहे. तर हे आहे तिचं किचन, खूप छान आहे. रूम मोठी भेट मिळाली तिला, सुंदर रूम आहे. हा किचन. आणखीन पुढे आपण जाऊया. हे आहे तिचं बेडरूम आणि खूप छान रूम होती. आम्हाला सर्वांनाही खूप आवडली रूम. तर पहिलं सत्यनारायणाची पूजा केली, प्रसाद घेतला आणि नंतर वेळ आली होती तिची ओटी भरण्याची. कारण आमच्यात पद्धत आहे, ज्यांच्या घरची वास्तू असते, जे लोक पूजेला बसतात त्यांची आम्ही एक खंडा नारळाने तिची ओटी भरतो. तर तेही आम्ही इथे केलं आणि खूप आनंद होतो तिच्यासाठी. तर कॉंग्रॅच्युलेशन्स रुपाली. हम्म, तीर्थप्रसाद घेऊन झालेला आहे, ओटी भरून झाली आहे. आता त्यानंतर वेळ होती आपल्या भोजनाची. तर सर्वांनी खूप आनंदाने आम्ही इथे सहभोजन केलं. त्यानंतर आम्ही निरोप घ्यायचा म्हणून निघालो. तर इथेच आम्ही रुपाली, आपली श्रावणी आणि त्यांना निरोप घेतला आम्ही आणि त्यांना बाय बाय केलं आणि निघालो.
बाय.
बाय.
तर पूजा वगैरे करून आम्ही निघालो, थोड्या वेळापूर्वी पोचले. आणि इकडे अजून एक सरप्राईज. काय लिहिलंय? उलट दिसतंय.
सरळ झालं.
हा, तर हे मुलांचं सरप्राईज आहे, म्हणजे माझी मुलं आणि त्यांचे पप्पा तिघांचं सरप्राईज आहे. आणि त्यामध्ये अजून एक तर माझ्या मैत्रिणी, तर माझ्या मैत्रिणी सुद्धा मला विश करायला आल्यात. तर चला पटापट आपण असा गोडसा केक बघूया. आणि ऍक्च्युली मला आवडतं अशी रसमलाई केक आहे. बरं इकडे मलाई रसगुल्ले कुठे दिसत नाहीयेत, शोधूया आपण.
पीस आहेत, पीस आहेत, पीस आहेत सगळे.
ओके, पीस आहेत का? अख्खे नाही आहेत वाटतं, कमी बजेट होतं तुमचं.
नाही, ते येईपर्यंत वितळले.
अच्छा, वितळले.
केक मध्ये ते मुरून गेलेत.
हा, मग थोडं मुरून थोडे थोडे उरले.
जास्त काजू काजू बदाम टाकले.
हा, मग आम्ही जुगाड लावला काजू बदामचा. कसं आमचे शेफ ते ते बाहेर होते ना, तर आम्हाला काय ना काहीतरी करायला लागलं ते.
ओके ओके, तर चला फटाफट आपण केक कटिंग करूया, कारण परत आमच्या प्रतीक दादाला जॉबवर पण जायचंय आणि थोडंसं अजून एक प्लॅन आहे. तर या फटाफट तोंडगोड करायला या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Happy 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 birthday dear mommy, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear mommy, happy birthday to you.
Thank you.
Video calling पण चालू आहे आमचे, दोन दोन फोनवर, तीन फोनवर व्हिडिओ कॉल चालू आहे.
Hello, मैंने केक दिया भाई.
आता व्हिडिओ कॉलद्वारे केक भरवायचं काम चालू आहे.
इथे घे, इथे घे. पहिला वरचा के
पहिला वरच्या माणसाला दे की, हे वरच्या फोनमध्ये या या काळा काळा.
कुठल्या माणसाला? वरच्या माणसाला दे.
आता जे बड्डेला इथे येऊ नाही शकले, तीन कॉल,
ओके, तीन तीन ठिकाणी तीन चालू आहेत. इकडे
एक
तीन कॉल.
बघ, आरू का आरू.
कट, एक कट केला,
आ. ओके, तुम्हाला घ्या.
अरे बरे आहे ना, पडला.
केक पण पडला.
बाबा खाल्लं त्यांनी.
बर्थडे गिफ्ट केक दिलाय, केक करतो करतो, थांब, नंतर करतो.
केक दिलाय केक.
Happy birthday.
काय देऊ सांग?
काय?
काय देऊ? काय देऊ गिफ्ट? हा.
आले. मोठा कर, मोठा कर.
तुझा मोठा घे घे.
हे बघ.
मोठा.
तब्येत बरी आहे ना?
आई, धर, आता हा तू तुला आवडतं ना क्रीम, घे.
चल.
मोठा.
गिफ्ट.
हा, अ- दिलं नाहीये काय?
सो बर्थडे गर्ल, आता कुठे आलो आपण?
गोल्डन लीफ. चला.
चला, वजनी कवर घेता. Lemon wedges.
Okay, तर आता रेड वर्सेस ग्रीन जुगलबंदी बघूया. मस्त बटर नान.
डुबवलं नाही साईडला.
अच्छा, इकडे चालू काहीतरी दोघांचं काय चाललंय?
काय जुगलबंदी. झालं जेवण? कसं होतं?
मस्त.
सुंदर होतं ना?
जेवण छान असतं, सुंदर नसतं, टेस्टी होत.
नाही, मला सुंदरच बोलायचं आहे. हो य.
दिसायला पण सुंदर होतं आणि चव त्याची खूप छान होती, टेस्टी होती.
ओके, सो व्लॉग एंड करूया.
हम्म, करूया.
आता मम्मीचा आता बड्डे संपला, पण स्टील कमेंटमध्ये.
संपला, अजून दिवस बाकी आहे मग, रात्र अजून बाकी आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मम्मीला कमेंटमध्ये विश करा सगळ्यांनी. सो एंड करा आता तुम्हीच.
ओके, तर आज संपूर्ण दिवस बाहेर, अर्ध्याहून जास्त दिवस मला बाहेर गेलाय. इथेही सरप्राईज मिळालं, घरी आल्यावरती सरप्राईज मिळालं, आपलं फॅमिली डिनर पण झालं, त्याच्याबद्दल पण पप्पांनी डिनर दिलं, पप्पांना thank you.
माय हबी. तर अगं बाई, येस.
अगं बाई.
तर आणखीन मला बऱ्याच आपल्या मित्रपरिवाराने, आपल्या जे आपल्यावरती प्रेम करतात अशा माझ्या सगळ्या व्यक्तींनी, मग ती वायटी फॅमिलीचे पण असतील, आणखीन माझी आपल्या फॅमिलीचे पण असतील, माझ्या मित्रपरिवाराचे पण असतील, तर त्यांनी खूप खूप मला शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या. सकाळपासून शुभेच्छा देतात प्रत्येकजण आपल्या परीने, कोणी फोन करून, कोणी व्हॉट्सअपवरती. तर त्यांना सर्वांना खूप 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 thank you. आणि असंच तुम्ही माझ्या प्रेम करत राहा. आणखीन तुम्हाला माहिती आहे की तुमचेच आशीर्वाद आहे, म्हणजे मोठ्यांचे आशीर्वाद आहे, छोट्यांचं प्रेम आहे. तर त्या त्यामुळेच आज माझ्यातला आजचा जो दिवस आहे, असेच माझे दिवस चांगले चांगले जात आहेत. आणखी त्यासोबत तुमच्या सोबतही आहे, सो त्याच्यासाठी thank you. तर आपण इथेच एंड करूया आपल्या ब्लॉगचा. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद करून आणखीन पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.